नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टा या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन जाहिरात. राष्ट्रीय आरोग्य अभियान अहिल्यानगर तर्फे काही जागांसाठी भरती निघालेल्या आहेत. तर टोटल 137 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. या staff nurse, MPW, medical officer आणि अजून काही नवीन अनेक पोस्टसाठी ही भरती निघालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 30/6/2025 म्हणजेच 30 जून 2025 हे आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अहिल्यानगर, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी अहिल्यानगर, राष्ट्रीय आरोग्य अभियान, 15वा वित्त आयोग व राष्ट्रीय आयुष अभियानातील काही रिक्त पदांसाठी, कंत्राटी पदांसाठी ही भरती निघालेली आहे. तर आपण टोटल माहिती घेणारच आहोत, संपूर्ण माहिती घेणारच आहोत. तत्पूर्वी कोणी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या पदांसाठी ही भरती निघालेली आहे. मेडिकल ऑफिसर या पदासाठी टोटल 31 जागा रिक्त आहेत. त्याची सॅलरी जी आहे 60,000. DPM एक जागा, 35,000 सॅलरी. डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर एक जागा, 35,000 salary. Staff nurse IPHS NCD screening, tribal, non tribal, L2, NRC, SNCU, NBSU या पदासाठी सर्वात जास्त जागा निघालेल्या आहेत. टोटल 43 जागांसाठी ही स्टाफ नर्सच्या पदासाठी रिक्त जागा आहेत. तर त्याची सॅलरी जी असणार आहे, सॅलरी पण चांगली आहे, 20,000. तसेच न्यूट्रिशनिस्ट फीडिंग डेमॉन्स्ट्रेटर या पदासाठी दोन जागा रिक्त आहे, सॅलरी 20,000 आहे. तसेच RBSK programme coordinator या पदासाठी एक जागा रिक्त आहे, सॅलरी 20,000 आहे. अकाउंटंट या पदासाठी तीन जागा, सॅलरी 18 जागा, 18,000. तसेच फॅसिलिटी मॅनेजर या पदासाठी एक जागा, सॅलरी 17,000. मेडिकल ऑफिसर या पदाचे क्वालिफिकेशन जे आहे MBBS, DPM, NHM या पदाचे, any medical graduate with any district quality coordinator, any medical graduate. Staff nurse या पदासाठी क्वालिफिकेशन जे असणार आहे ते GNM, BSc nursing, nutritionist, feeding demonstrator या पदाचे BSc home science nutrition हे क्वालिफिकेशन असणार आहे. RBSK programme coordinator या पदासाठी MSW or MA in social science हे क्वालिफिकेशन आहे. तसेच accountant BCom with Tally certification गरजेचं आहे. तसेच फॅसिलिटी मॅनेजर या पदासाठी BE ENTC IT CSC or BSc in IT computer science or ENTC IT or CSC, म्हणजेच इंजिनिअरिंग फील्डसाठी ही फॅसिलिटी मॅनेजर ही पोस्ट आहे.
तसेच 15वा वित्त आयोगामध्ये टोटल 3 जागांसाठी 15वा वित्त आयोगामध्ये भरती निघालेला आहे. तसेच medical officer in 15 finance total 12 जागांसाठी ही रिक्त जागा आहे. सॅलरी MBBS पदासाठी 60,000 आहे. BMS असेल तर 25,000, मॅक्सिमम इन्सेंटिव्ह 15,000 असेल. MPW या पदासाठी 23 जागा आहे. तसेच सॅलरी 18,000. स्टाफ नर्स फिमेल या पदासाठी 18 जागा रिक्त आहेत. तसेच सॅलरी ही 20,000 आहे. तसेच आणि राष्ट्रीय आयुष अभियान तर्फे एका पदासाठी ही जागा निघालेली आहे. राष्ट्रीय आयुष अभियान एका पदासाठी जागा असून सॅलरी ही 35,000 आहे. तर याची क्वालिफिकेशन जे मेडिकल ऑफिसर्ससाठी MBBS, BMS, MPW, 12वी science, staff nurse female, GNM, BSc nursing. तसेच राष्ट्रीय आयुष अभियानामधील राष्ट्रीय आयुष अभियान या पदासाठी graduation degree in any discipline including AYUSH and MBA in health care management, master in health hospital administrative, post graduation diploma in hospital health care management, 2 years from AICTE recognise इन्स्टिट्यूटमधून झालेला असावा. तसेच त्याचं जे एज लिमिट जे आहे ते ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 38 वर्ष आहे. तसेच अदर कॅटेगरीसाठी 18 ते 43 इयर्स असणार आहे. अर्ज करण्याचा पत्ता हा राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कार्यालय, जिल्हा परिषद, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर हे असणार आहे. अर्ज फी जी असणार आहे, अराखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता 33 रुपयांचा, तसेच राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता 150 रुपयांचा DD हा खालील नावे काढावा. District Integrated Health and Family Welfare Society and 13 Finance, Bank of Maharashtra, Ahmednagar. त्याचा जो IFSC code हा MAHB40937 हे असणार आहे. तर अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख ही 16/6/2025 असून अर्ज शेवटची तारीख ही 30 जून आहे. तसेच त्याचं ऑफिशियल वेबसाईट हे https.nagarzp.gov.in असे आहे. तसेच आपल्या ह्या अधिकृत जाहिरातची जी PDF जे असणार आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स, चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, अवेलेबल करून दिली जाईल. तर कुणाला हवी असेल तर त्यांनी तिथून डाउनलोड करावी. चला, thank you.